औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील वाळूज येथील विद्यार्थ्यांनी एक अद्वितीय आणि आश्चर्यचकित करणारा प्रयोग करून दाखवला आहे. प्राचीन भारतात प्रचलित पण आता लुप्त होत चाललेली तिसऱ्या नेत्राची साधना विद्या आत्मसात करत विद्यार्थ्यांनी डोळ्यांवर पट्टी बांधून पुस्तक वाचन केलं आणि सर्वांसमोर ही विद्या प्रत्यक्ष करून दाखवली. हे प्रात्यक्षिक शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील कार्यालयीन दरबारात आयोजित करण्यात आले होते. सुमारे 30 विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत डोळ्यांवर पट्टी बांधूनही विद्यार्थ्यांनी अचूकपणे अक्षर ओळख आणि वाचन सादर केलं. हे दृश्य पाहून खुद्द शिक्षणमंत्री दादा भुसे देखील भारावून गेले आणि त्यांनी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून त्यांचे विशेष अभिनंदन केले.
चला, डोळ्यावरच्या पट्ट्या काढून घ्या.